नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यामध्ये आशू आणि शिवा आता गॅरेजमध्ये चंदन समोर येतात. त्यानंतर आता आशू म्हणतो की खरं तर चंदन, संपदाला कोणीतरी सपोर्ट करायला हवा होता आणि तो सपोर्ट तू केला, खरंच तुझा आभार. चंदन म्हणतो की अहो जिजू, तुम्ही माझे काय आभार मानता, जे मला पटलं ना तेच मी केलं. आणि आता आशू म्हणतो की फक्त तेवढ्यासाठी तुझे आभार नाही मानत मी चंदन, अरे तू जर नसताना तर आशू म्हणतो की शिवा आणि मी कधीच एकत्र आलो नसतो चंदन, आणि तू जर किडनॅप केलं नसतं तर हे सगळंच घडलंच नसतं, आणि मग तू जर नसता तर हे घडलंच नसतं असे आशू बोलताच आता चंदन मोठमोठ्याने हसू लागतो. शिवा म्हणते की चंदन बरोबर आहे, जेव्हा कुणी माझ्यासोबत नव्हतं तेव्हा तू माझ्यासोबत होतास. हसतच चंदन म्हणतो की अरे बस करा यार, माझी किती स्तुती करताल अजून. शिवा म्हणते की चंदन, तुझ्यातला जो माणूस आहे ना तो हळूहळू मला कळायला लागला आणि आज सुद्धा तू सगळी परिस्थिती समजावून घेतलीस असे आता शिवा ही चंदनला बोलते. आणि खरंच चंदनच्या मनाचा मोठेपणा आता आशू आणि शिवानी चंदन समोर दाखवलेला असतो. त्यानंतर आता चंदन शिवाला म्हणतो, हे बघ शिवा, मला जसं तू समजावून घेतलंस तसं तू पाना गँगला सुद्धा समजावून घे. अगं ते सुद्धा जे काही करतात ना ते चांग सगळ्यांच्या चांगल्यासाठीच करतात. तेव्हा आता शिवा म्हणते की अरे मला काय म्हणायचं, पण हे सगळं एवढं झालं ना त्यांनी मला सांगायला हवं होतं ना रे चंदन. आणि ते आता सगळं ऐकून घेतल्यानंतर चंदन म्हणतो की शिवा, मी तुला एक सांगतो, संपदा आणि रॉकीचं एकमेकांवरती खूप जास्त प्रेम आहे आणि तेच प्रेम मी जवळून बघितलंय. तेव्हा आता चंदन म्हणतो की आशू तू सुद्धा समजावून घे. आशू म्हणतो की हे बघ चंदन, रॉकीवर तर माझा विश्वास आहे. तर शिवा म्हणते की पण हे आता घरी कसं समजावून सांगायचं तेच काही कळत नाहीये. चंदन म्हणतो त्याची तुम्ही काही काळजी करू नका, मी बघतो काहीतरी. आणि चंदन आता आशू शिवाला घरी जायला सांगतो. सरळ आताच आशू आणि शिवा हे घरी येतात. आता भाऊ समोर असताना भाऊ म्हणतात की अरे कुठे गेला होतास, खूप उशीर झाला. आशू आणि शिवा म्हणतात की इकडे जशी परिस्थिती आहे ना तिकडे सुद्धा तशीच परिस्थिती आहे. वस्तीत गेलो होतो आम्ही, गॅरेजवर गेलो होतो, पाना गँगला भेटलो, पण सेम असंच्या असंच. आणि इकडे आता आशू म्हणतो रॉकी तिकडे एकटाच आहे, त्याला सपोर्ट करायला कुणी नाहीये. इकडे आता शिवा म्हणते की काका बरे आहेत का? भाऊ म्हणतात हो तो बरा आहे. भाऊ म्हणतात पण लक्ष्मणला यापूर्वी मी एवढं चिडताना कधीच बघितलं नव्हतं आशू. आशू म्हणतो की हे बघा, संपदाचा सुद्धा रॉकीवर आणि रॉकीचं संपदावर खूप प्रेम आहे. आशू म्हणतो की हे आपण आता काकाला समजून सांगायला पाहिजे. तर भाऊ म्हणतात नाही आशू, लक्ष्मण आपलं ऐकूनच घेणार नाहीये. शिवा म्हणते की काकांनी सुद्धा समजून घ्यायला पाहिजे. आशू म्हणतो तू बोलायला जाऊ नकोस, कारण सगळ्यात जास्त काकांचा राग तुझ्यावर आहे शिवा. आणि त्यानंतर भाऊ म्हणतात की लक्ष्मणला असं कधीच वाटलं नव्हतं शिवा तू त्याच्या विरोधात जाशील म्हणून. यातून आशू म्हणतो काहीतरी मार्ग काढायलाच हवा ना. तर भाऊ म्हणतात बरोबर आहे, यातून काहीतरी मार्ग काढायलाच हवा.
भाऊ म्हणतात आता यातून तुम्हा दोघांनाच मार्ग काढायचा आहे. शिवा म्हणते की तुम्ही काहीच काळजी करू नका भाऊ, आम्ही सगळं काही व्यवस्थित करू, तुम्ही आता आराम करा. भाऊ म्हणतात हे बघा तुमच्या दोघांवर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि आता भाऊ हे सोफ्यावर बसतात तर प्रेमाने आता शिवा ही भाऊंना चहा घेऊन येते तर तेवढ्यात लक्ष्मण तिथे येतो. तेवढ्यात आता लगेच भाऊ म्हणतात की अरे लक्ष्मणसाठी चहा, तर शिवा म्हणते मी आणते, तर लक्ष्मण म्हणतो नाही नको. भाऊ म्हणतात अरे बस ना लक्ष्मण. लक्ष्मण भाऊ शेजारी बसतो आणि म्हणतो की मला थोडंसं बोलायचं आहे. भाऊ म्हणतात बोल ना. तेव्हा आता लक्ष्मण म्हणतो की मला माझ्या मुलीचं आयुष्य मार्गी लावायचं आणि त्यासाठी माझ्यासमोर आता एकच पर्याय दिसतो. तेवढ्यात सीताईसुद्धा तिथे आलेली असते. तर लक्ष्मण म्हणतो की आणि तो पर्याय म्हणजे संपदाचं लग्न. ते ऐकून आता शिवा आशू सगळ्यांना धक्का बसतो. लक्ष्मण म्हणतो माझ्या मुलीच्या सुखासाठी भाऊ हा निर्णय मी घेतला आणि लवकरच तिला मुलगा बघायला येईल. सीताईला सुद्धा आता धक्का बसलेला असतो. भाऊ म्हणतात लक्ष्मण अरे तू काय बोलतोय, संपदाचं वय काय आहे बघितलंस का तू? लक्ष्मण म्हणतो की तिचं वय काय आहे हे तिला कळायला हवं होतं ना. सीताई म्हणते की पण असं तडकाफडकी लग्नावर येणं योग्य आहे का भाऊजी? लक्ष्मण म्हणतो की आशूसाठी सुद्धा तू तेच केलं ना. लक्ष्मण म्हणतो वहिनी मला मान्य आहे त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती, पण आता सुद्धा तशीच परिस्थिती निर्माण व्हायला लागली. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की पण काका तुम्ही एकदा विचार करायला हवा. आता लक्ष्मणला राग येतो शिवामध्येच बोलल्यामुळे. आता बोट करत लक्ष्मण म्हणतो की आशू शिवाला काहीतरी समजावून सांग आणि मला तिचं आता काहीच ऐकायचं नाहीये, तिला यामधून लांब राहायचं सांग. तर आशू म्हणतो की का काका शिवा का वाईट बोलली? आशू म्हणतो की ती फक्त एवढीच तुम्हाला म्हटली की संपदाचं काय म्हणणं आहे एकदा तिला विचारून घ्या, तर यात काय चुकीचं आहे? लक्ष्मण म्हणतो की अरे आशू बाप म्हणून मला ते कळतंय ना, फक्त मला तुम्हाला हे सांगायचं होतं आणि ते मी सांगितलं. पुन्हा आता शिवा म्हणते की काका तुम्ही एकदा ऐका ना आणि पुन्हा विचार करा. तर सीताई म्हणते अगं शिवा नको ना तू मध्ये बोलू. तर आशू म्हणतो की अगं सीताई ती बरोबरच बोलते ना, तू तिला का अडवतेस? लक्ष्मण म्हणतो आशू ही चूक नाही, उलट ही मोठी चूक आहे आणि तीच चूक झालेली आता आपण सुधारतोय. आणि आता लक्ष्मण म्हणतो माझा निर्णय झालेला आहे आणि आता तो निर्णय बदलणार नाहीये. तर तेवढ्यात उर्मिला आता घाबरतच आहो आहो करत पळतच तिथे येते. लक्ष्मणला म्हणते की अहो चला ना, संपदाने स्वतःला कोंडून घेतलंय आणि ती काहीच बोलत नाहीये. सगळेजण आता घाबरतात आणि पळतच संपदाच्या दरवाजाजवळ येतात. लक्ष्मण घाबरत आता संपदाला दरवाजा उघडायला सांगतो आणि दरवाजा लो ठोठावू लागतो. आणि आता लक्ष्मण घाबरतच म्हणतो बाळा तू दार उघड. तेवढ्यात कीर्ती तिथे येते आणि एक मिनटं तुम्ही एवढे प्लॅनिंग का झालेत? तर आता सीताई म्हणते की अगं कीर्ती, संपदाने स्वतःला कोंडून घेतलंय. कीर्ती म्हणते की कशासाठी आणि ही संपदा कोणासाठी करते हे सगळं, त्या वस्तीतल्या मुलासाठी? आणि लगेच आता भाऊ म्हणतात की कीर्ती प्रकरण अगोदरच चिघळलंय, तू मध्ये बोलू नकोस. तर कीर्ती म्हणते की भाऊ एक मिनटं, मला माझ्या बहिणीची काळजी आहे पूर्ण.
आणि आता कीर्तीसुद्धा संपदाला दार उघडण्यासाठी बोलते. कीर्ती म्हणते की अगं मी तुझी ताई आहे, तू माझ्याशी शेअर करू शकतेस, उघड दार. तर उर्मिला, सीताई सगळेजण आता आशू सगट संपदाला दार उघडण्यासाठी विनवण्या करत असतात. आणि आशू म्हणतो, हे बघ संपदा, तुझं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आम्हाला तुझ्याशी बोलायचंय, तेव्हा तू दरवाजा उघड. ते ऐकून आता संपदा म्हणते की आता कशाला बोलायचंय तुम्हाला माझ्याशी, माझं काय मत आहे ते. आणि आता संपदा म्हणते की बाबांना माझं लग्न लावायचंय, पण बाबांना सांगा की मी कुणाशीही लग्न करणार नाही. आणि आता संपदा म्हणते की माझं रॉकीवर प्रेम आहे, लग्न करीन तर मी फक्त रॉकीशीच, हे बाबांना सांगा. तर लक्ष्मणला आता राग येतो आणि उर्मिला आता लगेच म्हणते की तुम्हाला सांगते ना लग्नाचा विषय काढू नका म्हणून, आणि त्या मुलाचा सुद्धा. मग लक्ष्मण म्हणतो की त्या मुलाशी लग्न लावून द्यायचंय का उर्मिला? आणि लगेच आता शिवा पुढे येत म्हणते की संपदा अगं सगळी फॅमिली तुला विनवण्या करते. तेवढ्यात आता संपदा म्हणते की वहिनी अगं त्यांना फॅमिलीचा अर्थ कळतो का एकदा विचारा. आणि लगेच आता शिवा सगळ्यांना थांबवते आणि म्हणते की सगळं असं काही उलटसुलट बोलू नका, त्यामुळे तिलाच त्रास होईल. सीताई म्हणते की अगं तूच गप्प राहा शिवा, तूच काही बोलू नकोस, नाहीतर उगाच भलतं सलतं व्हायचं. आणि ताबडतोब आता भाऊ म्हणतात की फक्त आशू आणि शिवा इथे थांबेल आणि तेच संपदाला समजावल, तुम्ही सगळे चला. आणि भाऊ आता लक्ष्मण, उर्मिला, कीर्ती, सुहास सगळ्यांना तिथून घेऊन जातात. आणि आता संपदा आशू आणि शिवाला म्हणते की मला आता कुणाशीच बोलायचं नाही, तुम्ही दा जा आता. तर आता आशू म्हणतो हे बघ संपदा, दरवाजा उघड. आणि इकडे आता भाऊ लक्ष्मणला समजावत खाली घेऊन येतात आणि सोफ्यावर बसवतात. लक्ष्मण म्हणतो की भाऊ ती मुलगी कशी वागत होती ऐकलं का तुम्ही, आणि मला का शांत बसावयास सांगतात. इकडे आता संपदाने दरवाजा उघडलेला असतो. तर आता पटकन आशू आणि शिवा आतमध्ये जातात आणि आता आशू आणि शिवा संपदाला समजावू लागतात. भाऊ म्हणतात हे बघ लक्ष्मण, असा टोकाचा निर्णय घेऊ नकोस, कारण आपल्या घराची इज्जत मला आता महत्त्वाची वाटते आणि संपदाचं काय म्हणणं आहे ते सुद्धा ऐकून घ्यायला हवं, आणि काही जरी झालं तरी संपदाच्या आयुष्याचा प्रश्न आहे लक्ष्मण, असे आता भाऊ लक्ष्मणला बोलतात. उर्मिला सुद्धा आता म्हणते की जर संपदाचं लग्न होऊन ती जर सुखी होणार असेल तर मग हा काय हरकत आहे लग्न करायला. भाऊ म्हणतात हे बघ उर्मिला, तू आता घाबरलेली आहे, तू आता निर्णय असा घेऊ नकोस आणि काही बोलू नकोस. आणि आता भाऊ म्हणतात की अरे तुम्ही सगळं तिच्यावरती तुमचं विचार लादतायत, पण तिचं म्हणणं ऐकून घ्यायला पाहिजे ना. तेव्हा आता कीर्ती म्हणते भाऊ मी जर असे वागले असते तर तुम्हाला चाललं असतं का? सुहास म्हणतो की अगदी बरोबर कीर्ती, अगं रामचंद्र देसाईंची मुलगी एका मुलासोबत पळून गेली, तो मुलगा किती जरी हुशार कर्तबगार असला ना तरीसुद्धा ती पळून गेली, हे आता बदनामीचंच कारण झालं असतं ना. असे आता सुहास मध्येच आगीत तेल ओतू लागतो. इकडे आता लक्ष्मण म्हणतो की मुलगा खूप चांगला आहे आणि त्याला एक चांगला जॉबसुद्धा आहे, तेव्हा आता हे लग्न झालं व्हायलाच पाहिजे. आणि आता लक्ष्मण म्हणतो की तो मुलगा आपल्या स्टेटसचा सुद्धा आहे, वेल सेटल्ड आहे, मला त्या मुलाला लगेच बोलावून घ्यायला पाहिजे. तर कीर्ती म्हणते हो हो काका, तू त्या मुलाला लगेच बोलावून घे, म्हणजे आपल्याला लगेच लग्नाची बोलणी करता येईल. तर आता भाऊला मोठा धक्का बसलेला असतो. कीर्ती म्हणते की एकदा का एंगेजमेंट झाली तर सगळं काही व्यवस्थित होईल.
आणि आता लगेचच भाऊ म्हणतात की अजूनही लक्ष्मण तू विचार कर, तिच्यावरती असे विचार लादणं योग्य नाही. तर आता लक्ष्मण म्हणतो की माझा निर्णय झाला आणि आता लगेच लवकरच मुलगा बघायला येणार. इकडे आता आशू आणि शिवा हे संपदाला समजावत असतात. तेवढ्यात आता शिवा म्हणते की हे बघ, याच्यावरती मार्ग निघेल, तू काही काळजी करू नको संपदा, आणि आम्ही जे सांगतो ना ते व्यवस्थित ऐक. तर आता संपदा म्हणते की आता काय ऐकायचंय? आणि संपदा म्हणते की माझी यामध्ये काही चूक नाही आहे, कारण मी फक्त सगळ्यांना सांगितलं नाही, यात माझं काय चुकलं. आणि संपदा म्हणते की रॉकीची तरी यामध्ये काय चूक आहे, आम्ही टाइमपास करत नव्हतो, आमचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. संपदा म्हणते की बाबांनी खूप चुकीचं केलंय बरं का, आणि आमचं दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे हे कधी ना कधी आम्ही सांगितलंच असतं ना. आणि त्यानंतर आता संपदा म्हणते की हे बघ डब्बू वहिनी, तू सांग ना बाबांना समजावून, ते तुझं ऐकतील, तुमचं ऐकतील. तर आता आशू संपदाला समजावू लागतो. आशू म्हणतो हे बघ, आता काकांना समजावून सांगण्यात आता अर्थ नाही आहे, कारण काका खूप रागावलेत. आणि आशू म्हणतो काका खूप चिडलाय, तो आता कुणाचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नाही. आणि लगेच आता शिवा म्हणते की ऐक ना, तू फक्त तुझ्या बाबांना होकार द्यायचा आहे, त्यामुळे ते शांत होतील आणि आपल्याला सुद्धा वेळ मिळेल संपदा. आणि लगेच संपदा म्हणते की जर त्यांनी समजून नाही घेतलं तर मग काय करायचं आपण. संपदा म्हणते की मला कुणाशीच लग्न करायचं नाही आणि मला असं राहायचं देखील नाही, कळतंय का तुम्हाला? असे आता संपदा आशू आणि शिवाला सांगू लागतोय. तर आता लगेचच आशू म्हणतो ऐक ना संपदा, बोट करत आता आशू म्हणतो की संपदा तुझ्या इच्छेविरुद्ध काहीच होणार नाही, हे मी तुला प्रॉमिस देतो. तर शिवा म्हणते की संपदा तू आमच्यावर लक विश्वास ठेव थोडासा. शिवा म्हणते काही जरी झालं तरी तुझ्या मनाविरुद्ध आम्ही तुझं लग्न होऊच देणार नाही. आणि आता संपदाला समजावून आशू आणि शिवा त्यांच्या बेडरूममध्ये येतात. तर आता आशू हाताची घडी घालून एरझऱ्या मारत विचार करू लागतो. शिवा आता आशू समोर येते तर आशू म्हणतो की अगं एवढी एवढीशी होती संपदा आणि माझ्या पाठीमागे पळायची, तुरु तुरु धावायची आणि मला डब्बू डब्बू अशी म्हणायची. आणि तुला एक सांगतो शिवा, कीर्तिताईचं आणि माझं क कधीच पटलं नाही, कदाचित आमचे स्वभाव वेगवेगळे असतील, पण संपदा आणि माझी एकी होती ग. आणि आम्ही जो प्लान करायचो ना तो दोघेही मिळून एकत्र करायचो, पण आता संपदा एवढी मोठी झाली की तिला कुणीतरी आवडायला लागलं. आणि आता आशू म्हणतो की मला फक्त एवढंच सांगायचं आहे की एवढं सगळं झालं, तिने एवढं सगळं केलं तरी तिच्या डब्बूला मात्र तिने काहीच सांगितलं नाही. इकडे आता शिवा आशूला समजावू लागते आणि म्हणते आशू तुला माझ्यावर विश्वास आहे ना? आणि आशू म्हणतो की तसं रॉकीसुद्धा खूप चांगला मुलगा आहे, त्याला परिस्थितीची जाणीव आहे शिवा, आणि त्या परिस्थितीतून तो नक्कीच बाहेर पडेल, मला पूर्ण खात्री आहे. शिवा म्हणते आशू तुला सुद्धा ह्या दोघांचं प्रेम पटतंय का? तर आशू म्हणतो अर्थातच, कारण ते दोघे लहान जरी असले ना त्यांचं एकमेकांवरती प्रेम आहे शिवा. तेव्हा आता शिवा म्हणते की आशू जर तुला हे पटत असेल तर आपण त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायला हवं. मग शिवा म्हणते की आणि त्या अगोदर आपल्याला घरच्यांना सांगावं लागेल की रॉकी हा चांगला मुलगा आहे म्हणून.
तेव्हा आशू म्हणतो, बरोबर आहे शिवा तुझं, पण आता घरच्यांनी ऐकायला हवं ना. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की घरातलं वातावरण बघितलं ना तू कसं आहे. तर शिवा म्हणते की आशू तू काही काळजी करू नकोस, मी बरोबर हँडल करीन. तर आता लगेच आशू म्हणतो की शिवा मी तुझ्या पाठीमागे आहे. त्याच वेळेस पाठीमागून कीर्ती आता तिच्या मोबाईलमधून त्या दोघांचाही video रेकॉर्ड करून तो शूट करते. आणि आता आशू म्हणतो की तू सांग काय करायचं ते. तर आता शिवा म्हणते की सगळ्यात अगोदर आपल्याला घरच्यांना पटवून द्यावा लागेल की त्यांचं दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे. आणि त्याच वेळेस आता कीर्ती तिच्या मोबाईलमधील त्यांचा तो सगळा video रेकॉर्ड करून शूट करत असते. आणि लगेच आता शिवा म्हणते की तुला एक गोष्ट सांगू का आशू, जरी संपदाचं कुणावरही प्रेम असलं ना तरी तिच्या मनातली डब्बूची जागा कुणीच घेऊ शकत नाही. तर आता आशू खुश होतो आणि इकडे कीर्तीने तो सगळा video शूट केलेला असतो. आणि आता त्या निर्णयाने इकडे शिवा खूप खुश झालेली असते. इकडे मात्र त्याच वेळेस एक भयानक घटना घडते आणि आता कीर्तीने आता सगळा शिवाचा video शूट केलेला असतो. आणि त्यानंतर आता होळीचा सण असल्यामुळे सगळेजण तयार होऊन रेडी असतात. तर आता आशू हा संपदाला बोलवायला जातो, पण संपदा आता खोलीमध्ये नसते. तर आता आशू हा संपदाला इकडे तिकडे बघू लागतो. तर बाल्कनीमधून पोर्चच्या शेजारीच आता एक ओढणी लटकलेली असते आणि त्यामधून आता संपदा पळून गेल्याचे सत्य आता आशूसमोर आलेले असते. पटकन आता आशू खाली येत सगळ्यांना संपदा खोलीमध्ये नसल्याचे सांगतो. तेव्हा आता लक्ष्मण, उर्मिला, भाऊ, सीताई सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि संपदा खोलीमध्ये नसून संपदा पळून गेली की काय अशी भीती सगळ्यांना वाटते. तर आता संपदाला कोणी किडनॅप केलं असेल हे सत्य समोर येण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.